मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल, माझा आवाज येत असेल प्रॉपरली, तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला, जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत, एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनी. मित्रांनो, एक मिनिटामध्ये बाकीचे मराठी बांधव देखील आपले नोटिफिकेशन जाईल त्यांना युट्यूबवरती लाईव्ह गेले आलेलं मी, तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ समोर लाईव्ह पाहत आहात, एकदा तुमचा जिल्हा चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून टाकायचा आहे. म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. प्रत्येकाने आपला जिल्हा मित्रांनो चॅटबॉक्समध्ये कमेंट करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण खूप पॉवरफुल सब्जेक्टवरती चर्चा करणार आहोत की जे गोल्ड आहे, आपण जे सोनं रेग्युलर मार्केटमधून खरेदी करतो तर त्याच्यातून आपण चांगलं सगळ्यात बेस्ट पर्याय कुठला मार्ग गोल्ड खरेदी करण्याचा, इन्व्हेस्टमेंटचा, आणि सोन्यामधून गोल्डमधून आपल्याला रेग्युलर उत्पन्न दर वर्षाला आपल्याला उत्पन्न कशा पद्धतीने मिळू शकतं ह्या विषयावरती मित्रांनो आपण आज डिटेलमध्ये बोलणार आहोत. आपला तसा आपण पाहायला गेलं तर गोल्ड हा आपल्या इंडियामधला सगळ्यात फेवरेट सब्जेक्ट, जगामधले सगळ्यात जास्त सोनं हे भारतामध्येच आहे. लक्षामध्ये इंडियामध्ये सगळ्यात जास्त गोल्ड इम्पोर्ट होतं आणि त्याच्यामुळे आपल्या रुपयांची व्हॅल्यू सुद्धा खूप कमी झालेली आहे. आपल्या डॉलरची व्हॅल्यू गोल्ड इम्पोर्टमुळे खूप वाढते, त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो आपल्या इकॉनॉमीवरती. पण आता आपल्या लोकांची जी आवड आहे ती आपण बदलू शकत नाही. पण सोनं इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी जर आपण डिजिटल सोनं परचेस केलं, ऑनलाईन गोल्ड जर परचेस केलं तर आपला डॉलर जो पैसा आहे, जो आपला बाहेर जातो डॉलरमध्ये पैसा, तो जाणार नाही आणि खूप त्याचा इंडियालाच फायदा होणार आहे. त्यासाठी आरबीआयने, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने त्यासाठी एक चांगली स्कीम काढली, ऑनलाईन डिजिटल पेपर्स काढलेले आहेत गोल्डचे. आणि ते डिजिटल गोल्ड जर आपण परचेस केलं, ऑनलाईन गोल्ड जर परचेस केलं तर त्याचे काय फायदे आहेत आणि फिजिकल गोल्डचे काय कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत, चॅलेंजेस आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये पाहणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती आपण सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी, सोमवार, बुधवार, शुक्रवार मी रवींद्र भारती रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मित्रांनो आपण मोफत प्रशिक्षण घेत असतो, आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. आणि ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला नवीन लोकांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा, ज्यांनी अजून सबस्क्राईब केला नसेल, कारण आपण नंतर गडबडीमध्ये विसरून जातो. आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला हिट करा, म्हणजे ज्यावेळेस मी लाईव्ह येईल, नवीन नवीन टॉपिक शिकवायला मी युट्यूब वरती येईल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल मित्रांनो. आणि आपल्याला सोमवार, बुधवार, शुक्रवार रात्री 8 ते 8:30चा मोबाईलमध्ये गजर लावायचा आहे तुम्हाला, 8चा बरोबर अलार्म लावून ठेवा, म्हणजे वेगवेगळ्या विषयांवरती आपल्याला लाईव्ह मध्ये शिकता येईल. सोबत वही पेन करा सगळ्यांनी, एक 200 पेजेस वही करा शिकण्यासाठी, ट्रेनिंग घेण्यासाठी, आणि डेली बेसिसवरती मित्रांनो लिहून घेत घेत आपल्याला नवीन नवीन टॉपिक आपल्याला शिकत पुढे जायचं आहे. चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आता बघा, आपण जर पाहिलं जर गोल्ड मधले सोन्यामध्ये जर आपण जर पाहिलं मागच्या 70-80 वर्षापासून गोल्डचे जर रिटर्न कंपाऊंडिंग रिटर्न जर कॅल्क्युलेट केले तर 7 ते 8 टक्क्याचे कंपाऊंडिंग रिटर्न गोल्डने हे केलेले आहे. किती? 7 ते 8 टक्क्याचे कंपाऊंडिंग रिटर्न गोल्डने दिलेले आहेत, 7 to 8% लक्षामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की गोल्डनी आपल्याला वाढले किती? 7 ते 8% वार्षिक ह्याने इंटरेस्टने वार्षिक व्याजदर वाढले गोल्डचं 7 ते 8% जर आपण पाहिला फायदा मागच्या 70 ते 80 वर्षापासून. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण फिजिकल गोल्ड बाय करतो, आपण ज्यावेळेस मार्केटमधून फिजिकल गोल्ड बाय करतो त्यावेळेस आपल्याकडनं मेकिंग चार्जेस जातात. बघा, आता फिजिकल गोल्ड ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेस कुठले चॅलेंजेस आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे चार्जेस जातात. आपण ज्यावेळेस सोनं दुकानामधून खरेदी करतो तर त्यावेळेस बघा आपल्याला गोल्डवरती आपल्याला काय केलं जातात, मेकिंग चार्जेस घेतले जातात. आता मेकिंग चार्जेस किती घेतले जातात तर 200 रुपयापासून ते 500, 700, 800, अगदी 1000 रुपये पर ग्रॅम सुद्धा मित्रांनो आपल्याकडनं मेकिंग चार्जेस घेतले जातात. तर ऍव्हरेज जर पाहिलं आपण तर 300 ते 500, 500 रुपये पर ग्रॅम जर आपले ऍव्हरेज जर मेकिंग चार्जेस गेले मित्रांनो तर आपले 10% प्रॉफिट तर इथंच गेला. लक्षात घ्या, सोनं खरेदी करताना आपला 10% काय झाले, मेकिंग चार्जेस गेले. 10% अमाऊंट मोठी नाहीये मित्रांनो. 2 लाख एक तोळ्याला 5,000 रुपये, 4 ते 5,000 रुपये आपले मेकिंग चार्जेस जातात. आपण 1 लाखाचं सोनं जर खरेदी केलं ऍव्हरेज तर आपल्याला 5 ते 10, 10 ते 8 ते 10,000 रुपये आपले मेकिंग चार्जेस जातात. म्हणजे थोडक्यात 10% लॉस जर आपला घेतानाच झाला मित्रांनो तर किती मोठा हा लॉस आहे. आपण प्रॉफिटमध्ये कधी येणार? 1-1.5 वर्षाचा प्रॉफिट गोल्डनी इथेच आपला संपवला मार्जिन, 1-1.5 वर्षाचा प्रॉफिट हा लक्षामध्ये. दुसरी गोष्ट, कन्सर्न अबाउट प्युरिटी. पहिला एक मेकिंग चार्जेसचा प्रॉब्लेम आहे, आपण फिजिकल गोल्ड खरेदी केलं. दुसरा प्रॉब्लेम काय आहे प्युरिटीचा, किंवा आपण जर छोट्या मोठ्या दुकानात जर गोल्ड खरेदी केलं तर तिथं प्युरिटीची, शुद्धतेची खात्री नाहीये. आणि जर आपण जिथं ब्रँडमध्ये गेलो, जर आपण जिथं प्युरिटीची खात्री आहे तिथं रेट मेकिंग चार्जेस आणखीन हाय असतात, 700 रुपये, 800 रुपये, 500 रुपयाच्या वरती. आलं लक्षामध्ये. तर दुसरा प्रॉब्लेम काय आहे गोल्डचा? पहिला प्रॉब्लेम काय झाला लिहून घ्या. प्रॉब्लेम फिजिकल गोल्ड मध्ये प्रॉब्लेम काय आहे? पहिला प्रॉब्लेम आहे हे मेकिंग चार्जेस, बनवण्याची घडणावळ खूप जास्त लागते गोल्डवरती, बरोबर. दुसरा प्रॉब्लेम काय आहे की आपल्याला प्युरिटीची खात्री नाही. तिसरा प्रॉब्लेम काय, सेक्युरिटीचा इश्यू आहे. म्हणजे आपण गोल्ड गेलो बघा, कितीतरी केसेस येतात की गळ्यामध्ये चेन ओढली, येताना हे केलं, मंगळसूत्र चोरी केलं, किंवा आपल्याला लॉकरला ते ठेवावं लागतं, बरं का नाही. सेफ्टीचा ह्याच्यामध्ये आपल्याला सेफ्टी इश्यू, आपण घरामध्ये जास्त गोल्ड असेल तर ठेवू शकत नाही, बरोबर का नाही. त्यासाठी आपल्याला लॉकरमध्ये ठेवावं लागतं, मग लॉकरचे चार्जेस जातात. तर एक सेफ्टीचा इश्यू सुद्धा तिसरा कन्सर्न आहे की ज्याच्यामध्ये फिजिकल गोल्डमध्ये आपल्याला प्रॉब्लेम चॅलेंजेस फेस करावे लागतात. त्याच्यानंतर ज्वेलरी, चौथा इश्यू काय आहे गोल्डचा? आपण फिजिकल गोल्ड ज्वेलरी आपण ज्यावेळेस बनवतो, आपण सोन्यावरती ज्यावेळेस इन्व्हेस्ट करतो ज्वेलरीमध्ये, तर 2-4 वर्षामध्ये ते आउट ऑफ फॅशन होतो. आउट ऑफ फॅशन होतं, त्याच्यामुळे काय करावं लागतं आपल्याला? परत ते नवीन 2-4 वर्षामध्ये परत नवीन डिझाईन करावं लागते. त्याच्यामुळेही आउट ऑफ फॅशनचाही गोल्डवरती खूप मोठा इम्पॅक्ट होतो आणि आपल्या खिशामधून मित्रांनो थोडे थोडे करून खूप पैसे जातात. आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येत नाही, पण आपल्या खिशामधून थोडं थोडं करून ह्या खूप मोठे पैसे त्याच्यामध्ये आपले जात असतात. त्याच्यानंतर पॉलिश करायचं म्हटलं तर त्याचे पॉलिशला चार्जेस जातात एक्स्ट्रा, बरोबर का नाही? ज्यावेळेस आपण पॉलिश करतो किंवा ते हे करतो तर त्यावेळेस सुद्धा एक्स्ट्रा आपल्याला पैसे जातात. त्याच्यानंतर जोपर्यंत आपण विकणार नाही, बघा लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस गोल्ड करतो, जोपर्यंत आपण गोल्ड सेल करत नाही तोपर्यंत प्रॉफिट आहे का हो? समजा कुणी 5,000 तोळ्याने गोल्ड केले, कुणी 10,000ने, कुणी 30,000ने. आज 50,000च्या आसपास रेट चाललाय, आपण ऍव्हरेज जर पकडलं तर 45-50च्या रेंजमध्ये असतो. पण जो आता आपल्याला प्रॉफिट आहे का त्याचा? जोपर्यंत विकत नाही तोपर्यंत प्रॉफिट नाही. पण तसं बाकीच्या ऍसेट्स आहे का? एफडी म्हणा किंवा शेअर्स म्हणा, डिव्हिडंड बोनस मिळतो शेअर्स वरती, याच्यावरती. तसं गोल्डवरती आपल्याला डिव्हिडंड बोनस मिळतोय का? आपल्याला इंटरेस्ट मिळतोय का गोल्डवरती? तर त्याच्यावरती आपल्याला सध्या काहीच कुठल्याच प्रकारचा आपल्याला त्याच्यावरती आपल्याला सध्या तरी प्रॉफिट गोल्डवरती मिळत नाहीये. लक्षामध्ये? तर तो एक सगळ्यात महत्वाचा आपल्याला ह्याच्यावरती. मग आता ह्याच्यावरती सोल्युशन काय? तर गव्हर्नमेंटने काय केलं? गव्हर्नमेंटने पाहिलं की आपल्या इंडियामधले लोक गोल्डसाठी खूप वेडे आहेत, गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करण्याकरता खूप लोक इंटरेस्टेड आहेत, इच्छुक आहेत. आणि गोल्ड ज्यावेळेस लोक फिजिकल गोल्ड घेत आहेत तर त्यावेळेस काय होतोय, आपला देशातला पैसा काय होतोय, बाहेर जातोय. आपला देशातला रुपया बाहेर जातोय, डॉलरमध्ये ते गोल्ड आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं, त्याच्यामुळे डॉलरची प्राइस वाढत चालली आहे, रुपयाची किंमत कमी होत चालली आहे. तर गव्हर्नमेंटने काय केलं, त्यासाठी पर्याय काढला की डिजिटल गोल्ड, त्याला नाव दिलेलं आहे सोवेरियन गोल्ड बॉन्ड. लिहून घ्या, लिहून घ्या, त्याचं नाव काय आहे? डिजिटल गोल्ड कसं खरेदी करायचं आपल्याला सोनं? Sovereign gold bond. सोवेरियनचं स्पेलिंग लिहून घ्या, SOVEREIGN, SOVEREIGN, sovereign gold bond. सगळ्यात बेस्ट पर्याय मित्रांनो ऑनलाईन सोनं खरेदी करण्याचा, आणि त्याच्यावर आपल्याला व्याज पण देते गव्हर्नमेंट. हॅलो, लक्षात घ्या. आणि हे सोनं कोणाकडनं खरेदी करतोय आपण? गव्हर्नमेंटकडनं. 99.99% प्युरिटीचं गोल्ड आपल्याला बाय मिळतंय, 99.999%. हॅलो, 100% म्हणता येत नाही, अलाउड नाहीये. 99.999% प्युरिटीचं गोल्ड मित्रांनो आपल्याला हे मिळतं. कसं खरेदी करायचं गोल्ड? काय खरेदी करायचं? Sovereign gold bond, SOVEREIGN, sovereign gold bond. लक्षामध्ये हा त्याच्यावरचा पर्याय. ते एक डिजिटल स्वरूपाचं गोल्ड आहे, ते एक सर्टिफिकेट स्वरूपाचं गोल्ड आहे. सर्टिफिकेट आपण जर बँकेमधून, आता सोवेरियन गोल्ड बॉन्ड आपण कुठे खरेदी करू शकतो? तर सोवेरियन गोल्ड बॉन्ड आपण बँकेमधून खरेदी करू शकतो, किंवा आपण डिजिटल आपल्या डीमॅट अकाउंटला सुद्धा मित्रांनो सोवेरियन गोल्ड बॉन्ड आपण बाय करू शकतो. दोन पर्याय त्याच्यामध्ये. एक तर आपले एक पर्याय काय आहे, एक पर्याय आहे आपण ह्याच्यामध्ये बँकेमधून. आरबीआय काय करतं? RBI, reserve bank of India, वर्षातून 2 ते 3 वेळा, वर्षातून 2 ते 3 वेळा सोवेरियन गोल्ड बॉन्डचा इश्यू आणतं मार्केटमध्ये. सोवेरियन गोल्ड बॉन्ड खरेदीसाठी आपल्या रिटेल इन्व्हेस्टमेंटला सर्वसामान्य लोकांना बँकांमधून सुद्धा आपण सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड खरेदी करू शकतो. तुम्ही बँकांमध्ये गेले ना, तुमच्या बँकांमध्ये तिथे विचारा ना आपण मला सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड खरेदी करायचे, तर ते सांगतात. आता ज्या बँकांचे मॅनेजर वगैरे चांगले आहेत तर ते लोक गाईड करतात लोकांना. पण आपल्याला आता आपण स्वतः शहाणं झालं पाहिजे, आपण स्वतः हुशार झालं पाहिजे. आपण ऑनलाईन डिजिटल गोल्ड आपल्या डीमॅट अकाउंटला सुद्धा सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड आपण परचेस करू शकतो. जसं आपण गोल्ड सिल्वर सिम्बॉल असतो ना, किंवा आपण टाटा मोटर्स महिंद्रा जसं स्क्रिप्ट काढतो ना आपण, जसं शेअरची स्क्रिप्ट जशी काढतो ना आपण आपल्या मोबाईल ऍपमध्ये किंवा ह्याच्यामध्ये, तिथे SGB type करायचं. काय टाईप करायचं? SGB, sovereign gold bond. Demat अकाउंटला तुम्ही काय टाईप करायचं सर्च मध्ये, जसं शेअरचं नाव सर्च करतो ना आपण, बँक निफ्टी निफ्टी सर्च करतो, तसं स्क्रिप्ट काय सर्च करायची? SGB. मग आता सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड वेगवेगळे आहेत, 2016, 2018, 2017, 2019, 2020, कुठलाही SG bond sovereign gold bond तुम्ही बाय केला तरी चालेल. मित्रांनो, गव्हर्नमेंट त्याला व्याज किती देते? 2.75%, 2.75% दरवर्षी तुम्हाला त्याला इंटरेस्ट मिळतो आणि दर 6 महिन्याला तो इंटरेस्ट क्रेडिट होतो. बघा ह्याच्यासारखी चांगली गोष्ट आहे का? 2.75% व्याज, ते पण सोन्यावर. म्हणजे गोल्ड बाय करायचं, रेट वाढणार तो वेगळाच. समजा तुम्ही आज बाय केलं आणि तुम्ही 10 वर्षांनी विकलं, समजा आज 50,000 रेट आहे आणि 10 वर्षांनी समजा 1 लाख रुपये रेट आहे, किंवा 4 वर्षांनी 1 लाख रुपये रेट आहे, असं पकडा, 2-3 वर्षांनी, 4-5 वर्षांनी 1 लाख रुपये रेट गेला गोल्डचा, बरोबर का नाही? सोनं 1 लाख रुपये तोळा गेलं म्हणजे तुम्हाला रेट त्या 1 लाख रुपये तोळ्याचा पण मिळणार, प्लस दरवर्षी तुम्हाला 2.75% व्याज मिळणार. आणि हे गोल्ड परत कोण बाय करतं? RBI सांगतं आम्ही स्वतः तुमच्याकडनं परत गोल्ड बाय करू. तुम्ही एक तर RBI ला परत ते पेपर्स तुम्ही विड्रॉल करू शकता बँकेमध्ये, त्याला 5 वर्षाचं किंवा 8 वर्षाचे पेपर्स, 5 वर्षाचे पेपर्स, असे ते पेपर्स म्हणजे ते बॉन्ड, गोल्ड बॉन्ड तुम्ही बाय केलं डिजिटल, हा लक्षामध्ये, फिजिकल सोनं खरेदी करण्याच्या ऐवजी. किंवा डीमॅट अकाउंटला आपण डायरेक्ट कधीही बाय करू शकतो सोनं, SGB sovereign gold bond, आणि डीमॅट अकाउंटला कधीही विकू शकतो. हा लक्षामध्ये, कुठल्याही प्रकारचे मेकिंग चार्जेस नाही. आणि ब्रोकरेज पाहिले तर त्या पॉईंटमध्ये एकदम 0.000 म्हणजे 0.003, 0.001 असं म्हणजे एकदम कमी, म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल. तुम्ही जे आपण 10% मजुरी भरतो ना, तर ती 0.1% पेक्षाही कमी होत मजुरी. थोडक्यात एक बाईंग सेलिंगचे चार्जेस ब्रोकरेज आपल्या डीमॅट अकाउंटला. लक्षात आलं का? म्हणजे थोडक्यात काय, मेकिंग चार्जेसचा प्रॉब्लेम नाही, सोन्याच्या सेफ्टीचा प्रॉब्लेम नाही, आपल्याला प्युरिटी प्युअर गोल्ड मिळते का नाही त्याचा प्रॉब्लेम नाही. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाचं 2.75% व्याज आपल्याला गोल्डवर मिळतंय, तो सगळ्यात महत्वाचा मित्रांनो, सगळ्यात बेनिफिट चांगला. आणि दुसरी गोष्ट, आपण सोनं इम्पोर्ट करत नाही, त्याच्यामुळे आपला इंडियामधले रुपीज, भारतामधले पैसे भारतामध्येच राहतात आणि त्याच्यामुळे आपला रुपयाची व्हॅल्यू घसरायची भीती नाहीये. फक्त देशाला एक सपोर्ट आहे. लक्षात घ्या, एक सोशल वर्क आहे. ऑनलाईन गोल्ड खरेदी करणं म्हणजे एक प्रकारचं सोशल वर्क आहे, देशाला आपल्या त्याचा फायदा आहे. आणि फिजिकल गोल्ड खरेदी करणं म्हणजे मित्रांनो परदेशात त्याचा फायदा आहे. डॉलरमध्ये इम्पोर्ट करावं लागतं, इम्पोर्ट ड्युटी जाते त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती. लक्षामध्ये.
तर हे सगळे बेनिफिट मित्रांनो ऑनलाईन डिजिटल गोल्ड आपल्याला खरेदी करायचं आहे. कशा स्वरूपात? सोवेरियन गोल्ड बॉन्ड. महिलांनी घराघरामध्ये, माझं स्वप्न आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये मित्रांनो डीमॅट अकाउंट ओपन केलं पाहिजे. आणि लेडीजला जर तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची आहे गोल्डमध्ये, बरं बरेच लोक बघा गोल्डमध्ये दर महिन्याला 2 ग्रॅम, 5 ग्रॅम, 10 ग्रॅम सोनं खरेदी करत राहतात. मित्रांनो फिजिकल सोनं खरेदी करू नका, इथून पुढे डिजिटल सोनं खरेदी करा. दरवर्षी 2.75% त्याच्यावरती इंटरेस्ट मिळवा आणि प्लस देशाचा जो पैसा आहे बाहेर जातोय जो टॅक्स, तर तो वाचवा. इम्पोर्ट म्हणजे देश इम्पोर्ट करण्यामध्ये जो आपला फंड जातोय, जो आपल्या रुपया बाहेर जातोय, तर तो आपल्याला त्याच्यामध्ये मित्रांनो वाचवायचा आहे. बरोबर का नाही? कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला सोवेरियन गोल्ड बॉन्ड कसं वाटलं? एकदा गुड अशी प्रत्येकाची चॅटबॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे. सोवेरियन गोल्ड बॉन्ड, गोल्ड खरेदी करण्याचा मार्ग, बेस्ट पर्याय कसा वाटला तुम्हाला? एकदा प्रत्येकाची गुड अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे. कारण मित्रांनो आपण आपलं नॉलेज हे नेक्स्ट लेवलला गेलं पाहिजे. मार्केटमध्ये काय चाललंय, आपण कशा पद्धतीने हे करू शकतो. आणि प्रत्येकाची ह्या व्हिडिओला लाईक आली पाहिजे मित्रांनो, लाईक प्रत्येकाने. चला एकदा chat box comment box close करा आणि व्हिडिओ समोर लाईक करा. लाईव्ह मध्ये मित्रांनो लाईक्स आल्या की बरं वाटतं, तुमचं प्रेम लाईव्ह मध्ये द्या मित्रांनो, लाईक्स ठोका प्रत्येकाने लक्षामध्ये. आणि हा इंटरेस्ट किती वेळा मिळतो? 2.7% पर ॲनम, 6 महिन्याला. वर्षामध्ये दोनदा इंटरेस्ट तुमच्या बँकेमध्ये क्रेडिट केला जातो. आपल्या अकाउंटला वर्षामध्ये दोनदा डिमॅट ह्याला आपल्याला इंटरेस्ट हा क्रेडिट केला जातो 2.75% वर्षाला. लक्षामध्ये. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला वेगवेगळ्या मार्ग आपल्याला शोधले पाहिजे की मार्केटमध्ये काय चाललंय, आपण गोल्ड खरेदी कशा पद्धतीने बेस्ट वेने करू शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही म्हणले दर महिन्याला मला 1 ग्रॅम गोल्ड खरेदी करायचंय, दर महिन्याला तुम्ही सोनं ऑनलाईन खरेदी करू शकता. सोवेरियन गोल्ड बॉन्ड SGB, त्याचा शॉर्ट फॉर्म काय आहे? SGB, sovereign gold bond. लक्षामध्ये. तर किती लोक इथून पुढे गोल्ड खरेदी करताना डिजिटल गोल्ड खरेदी करणार, सोवेरियन गोल्ड बॉन्ड मध्ये गोल्ड खरेदी करणार, फिजिकल खरेदी करणार नाही? एकदा ME मी अशी मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. एकदा ME मी अशी मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. आणि इथून पुढे गोल्ड खरेदी करताना आपल्याला सोवेरियन गोल्ड बॉन्डच खरेदी करायचे, RBI कडनच सोनं खरेदी करायचं, डायरेक्ट ऑनलाईन सोनं खरेदी करायचं. आपल्याला इथून पुढे आपल्याला ह्याच्यावरती इथून पुढे आपल्याला फिजिकल सोनं कमीत कमी, म्हणजे काही फंक्शन असेल किंवा घरात किंवा लग्न असेल तर आता पर्याय नाही, आपली संस्कृती आहे तिथे काय आपण मोडू शकत नाही. पण इन्व्हेस्टमेंट म्हणून ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं करतो, आपण गुंतवणूक म्हणून आपण सोन्याकडे बघतो, तर त्यावेळेस आपण फिजिकल सोन्याचं टेन्शन डोक्यावरती ठेवायचं नाही. डायरेक्ट ऑनलाईन गोल्ड खरेदी करायचं, ऑनलाईन विकायचं, आपल्या 5 मिनिटात आपल्या अकाउंटला पैसे जमा. लक्षामध्ये. म्हणजे आणि काय होतं बघा, मोडताना सुद्धा ज्यावेळेस आपण सोनं मोडतो त्यावेळेस सुद्धा 10% लॉस आपल्यामध्ये आपल्याला विकावं लागतं, बरोबर का नाही? घट म्हणजे करताना मजुरी आणि मोडताना घट, आणि ह्याच्यामध्येच आपले लोक सगळे त्याचे सगळे लाखाचे 12,000 होऊन जातात आपल्या लोकांचे. आणि आपल्या इकडच्या गरीब शेतकरी कुटुंबियांना, मध्यमवर्गीय लोकांना हे माहिती नसतं, बरोबर का नाही? किती टक्के जाते मोडताना आणि किती टक्के जाते करताना, आणि काय काय लोकांना त्याचा हिशोब पण समजत नाही.
बरोबर का नाही? काय काय लोकांना तर त्या गोष्टीचा हिशोब सुद्धा मित्रांनो, कॅल्क्युलेशन सुद्धा समजत नाही. आता SGB बद्दल, सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड बद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. लक्षामध्ये? जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा लोकांनी आपलं सेमिनार पाहायला विसरू नका. आज रात्री 9 ते 10:30, आज रात्री 9 ते 10:30 आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं शेअर मार्केटचं 1.5 तासांचं सेमिनार आहे. डिटेलमध्ये त्याच्यावरती आपण शेअर मार्केट बद्दल बोलणार आहोत. ज्या लोकांनी आतापर्यंत सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा नवीन लोकांनी प्रत्येकाने आज रात्रीचं 9 ते 10:30चं सेमिनार अटेंड करा. तुमच्यापैकी किती लोक नवीन आहेत एकदा न्यू अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. न्यू किती लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशी एकदा न्यू अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि नवीन लोकांनी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री 8 ते 8:30 आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती नवीन नवीन विषयावरती ट्रेनिंग असतं, त्याच्यामुळे रात्री 8चं मित्रांनो हे गजर लावायला विसरू नका. चला, ऋषिकेश जाधव म्हणतात पीक मार्जिन वरती व्हिडिओ बनवा. ओके ऋषिकेश सर, 100% आपण पीक मार्जिन वरती आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. मार्जिन वरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, ओके चला 100% आपण त्याच्यावरती ट्राय करूयात. आपण तुम्हाला कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कुठल्या टॉपिक वरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे एकदा टॉपिक वरती. गोल्ड मध्ये ट्रेडिंग कसं करायचं? गोल्ड मध्ये ट्रेडिंग सूरज गोल्ड मध्ये ट्रेडिंग करण्यासाठी तुला एक तर MCX commodity market आहे आपल्याकडे, पण तुला लॉंग टर्म साठी सोनं खरेदी करायचं, ऍज अ गोल्ड आपण इन्व्हेस्टमेंट करायचे, तर त्यासाठी आपण SGB sovereign gold bond आपण घेऊ शकतो. चला, बरेच लोक नवीन आहेत आपले, रेग्युलर लोकांनी रेग्युलर कमेंट करा, नवीन लोकांनी न्यू अशी कमेंट करा जे लोक नवीन आहेत. Income tax 0, Javed sir, Javed Shaikh sir, 0 income tax, no income tax gold वरती. चला, लक्षामध्ये हे बॉन्ड आहेत, सोव्हेरियन गोल्ड काय आहेत, हे सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड आहे, SGB government bond येते, RBI चे बॉन्ड्स येते, RBI ने इश्यू केलेले बॉन्ड्स येते, SGB sovereign gold bond. Investment किती करायची? 1 ग्रॅम पासून तुम्ही घेऊ शकता. इन्व्हेस्टमेंट किती करायची? 1 ग्रॅम सोन्यापासून तुम्ही 4-5 हजारापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. लक्षामध्ये 1 ग्रॅम पासून म्हणजे 4,500च्या पुढे किती रुपयांचे परचेस करू शकतो श्रीकांत सर? कितीही, ह्याला लिमिट नाहीये. तुम्ही कितीही गोल्ड, सोव्हेरियन गोल्ड बॉन्डचे तुम्ही कितीही परचेस करू शकता, त्याला मॅक्सिमम कॅपिंग नाहीये. मिनिमम किती वर्षाने विकू शकतो? नरेन बंद्रे, तुम्ही जर बँकेकडनं गोल्ड घेतलं तुम्ही ते सर्टिफिकेट, तर ते तुम्हाला 5 वर्ष 8 वर्षाचं लॉक इन पिरियड आहे. पण तुम्ही जर डीमॅटला बाय केलं तर तुम्ही डीमॅटला बाय केलं तर तुम्ही कधीही विकू शकता. 6 महिन्याने, 4 महिन्याने, वर्षाने, 2 वर्षाने, 5 वर्षाने तुम्ही डीमॅटला परचेस केलं तर तुम्ही कधीही विकू शकता. फक्त तुम्हाला व्याज मिळण्यासाठी तुम्हाला वर्षभर तुम्हाला ते वर्षातून दोनदा व्याज मिळतं, तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ते पाहिजे. वर्षातून दोनदा ज्यावेळेस ते इंटरेस्ट डिक्लेअर होतो त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ते गोल्ड पाहिजे, मग त्यावेळेस ते तुम्हाला त्याचा इंटरेस्ट मिळणार.
Exchange trader Aniket Satpute, Aniket Satpute sir, ETF वरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. गोल्ड ETF, Nifty ETF, लक्षामध्ये, निफ्टी बीज, एक्सचेंज ETF वरती आपण ऑलरेडी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ पहा. आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आपल्या जवळपास 200 पेक्षा जास्त, 250 व्हिडिओ आहेत, मला वाटतं 250 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, नंतर विसरून जातो लक्षामध्ये. आणि नवीन लोकांनी आज रात्रीचं 9 ते 10:30 सेमिनार आवर्जून पहा, विथ फॅमिली पहा, वही पेन सोबत घेऊन बाकीच्या आपल्या मराठी बांधवांना सुद्धा आजच्या 9च्या सेमिनारची लिंक मी त्याच्यात टाकलेली आहे, तर ती लिंक फॉरवर्ड करा गावातल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती, कंपनीच्या ग्रुपवरती, तुमच्या फेसबुकच्या अकाउंटला आपल्या सेमिनारची लिंक मित्रांनो शेअर करा, जेणेकरून बाकीच्या मराठी बांधवांना देखील आपल्या फायदा घेता येईल. मित्रांनो, ही आर्थिक साक्षरता आहे, शेअर मार्केटचं नॉलेज आहे, हे 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत पोहोचवायचं माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मला तुमची सगळ्यांची मदत पाहिजे. आपल्या डेली बेसिसवरती आपले हे व्हिडिओज मित्रांनो शेअर करत चला, जेणेकरून बाकीच्या मराठी बांधवांना देखील आपल्या फ्री ट्रेनिंगचा हा बेनिफिट घेता येईल. गोल्डची प्राइस कमी जर झाली तर, येस, गोल्डची प्राइस कमी झाली तर बॉन्डची प्राइस कमी होणार, कारण हे गोल्डच खरेदी करता ना तुम्ही. गोल्डची प्राइस जर कमी झाली तर बॉन्डची प्राइस पण कमी होणार. सेम गोल्डची प्राइस वाढली की ह्याचीही प्राइस वाढणार. जी सोन्याची प्राइस आहे तीच ऍक्च्युअल प्राइस असते मित्रांनो गोल्डची, गोल्ड बॉन्डची, SGB. कमी झालं तर ते कमी होणार, वाढलं तर ते वाढणार, बरोबर का नाही? त्याच्यामुळे ते नाहीये. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे एकदा तुमचा सब्जेक्ट चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बँकेमध्ये येतं डायरेक्ट इंटरेस्ट तुम्हाला, जो SGBचा जो सोवरेन गोल्ड बॉन्डचा जो इंटरेस्ट आहे तर ते बँकेमध्ये तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार, जे लिंक आपण केलेलं आहे तिथं लक्षामध्ये. त्याच्यामुळे लॉंग टर्म साठी तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन गोल्ड घेतलेला आपल्याला सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. मित्रांनो, जे लोक नवीन आहेत, ज्यांना शिकून काम करायचंय, व्यवस्थित शिकून तुम्ही प्रोफेशनली मार्केटमध्ये काम करा. ह्याचं त्याचं ऐकून उगाच मार्केटमध्ये काम करण्यापेक्षा, ट्रेडिंग करण्यापेक्षा आपण शिकून जर प्रॉपर मार्केटमध्ये काम केलं तर आपल्याला चांगला बेनिफिट होईल. ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय ते लोक आपला मास्टर कोर्स करू शकतात. आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स आहे, master in trading and investment. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असं स्टेप बाय स्टेप आपण त्याच्यामध्ये शिकतो. लक्षामध्ये मित्रांनो, जसं शिकतो आपण शाळेमध्ये तसं आपण त्या कोर्समध्ये डिटेलमध्ये शिकतो. 3 महिन्यांचा कोर्स आहे, ऑनलाईन घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे जॉब पाहून, बिझनेस पाहून तुम्ही आपला कोर्स अटेंड करू शकता आणि स्वतः इंडिपेंडेंट व्हा मित्रांनो. लक्षामध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी तो आपला मास्टर कोर्स एकदा करून घ्या, शिकून घ्या प्रॉपर. खूप प्रोफेशनल लेवलच्या स्ट्रॅटेजीज आणि प्रोफेशनल लेवलचं नॉलेज तुम्हाला आपल्या कोर्समध्ये मिळेल. ज्यांना कोर्स बद्दल मित्रांनो माहिती घ्यायची आहे कोर्स बद्दल, त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जायचंय. 1 नंबरची लिंक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये आपण लिंक टाकलेली आहे कोर्स बद्दल, डीमॅट अकाउंट बद्दल. तर डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं बघा, video chat box comment box तुम्ही क्लोज केला की व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं बघा, व्हिडिओच्या खाली, आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला, व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला एक टिक मार्क आहे, असा डाऊन एरो आहे. तर त्या डाऊन एरोवरती टिक मार्क असा बाण दाखवलेला आहे, त्या बाणावरती तुम्ही क्लिक केलं, व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला जो बाण आहे तर त्याच्यावरती क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये 1 नंबरची लिंक आहे क्लासेस बद्दल माहिती घेण्यासाठी, तुम्हाला कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी.
तर त्या लिंकवर क्लिक करा, तुमचं नाव, मोबाईल नंबर भरा, म्हणजे तुम्हाला कोर्स बद्दल आपल्या ह्याच्याकडनं फोन येईल इन्स्टिट्यूट कडनं आणि तुम्हाला कोर्स बद्दल डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो 3 नंबरची लिंक आहे, ती आहे फ्रँचायझी घेण्यासाठी. आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये मित्रांनो आपली भारती शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची. तर तुमच्या गावातली ब्रांच गेली का, फ्रँचायझी गेली का, एकदा चेक करा. नसेल तर तुमच्या गावातली पिनकोडची फ्रँचायझी बुक करा. एका पिनकोडला एका गावामध्ये आपण एकच फ्रँचायझी, एकच ब्रांच आपण ओपन करणार आहोत. मित्रांनो ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट मध्ये तर इन्कम मिळेलच, पण तुम्हाला भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन सुद्धा तुम्ही दर महिन्याला खूप चांगला इन्कम मित्रांनो उत्पन्न कमवू शकता. कारण इथून पुढे 20 वर्ष मित्रांनो शेअर मार्केटची आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रोथ होणार आहे. आता भारतामध्ये फक्त 4% लोक काम करतायत, अमेरिकेमध्ये 55% लोक इन्व्हेस्टमेंट करतायत. तर आपलं हे 5% वरून 10% जरी प्रमाण गेलं पुढच्या 10 वर्षामध्ये तरी खूप मोठे मित्रांनो चेंजेस आपल्या ह्याच्यामध्ये, बेनिफिट्स आपल्या फ्रँचायझीमध्ये तुम्हाला होऊ शकतात. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची इच्छा आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, ज्यांना स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, आपण मित्रांनो व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, तर त्यांनी MEME एकदा काम हे करा. एक ज्यांना फ्रँचायझी घ्यायची इच्छा आहे त्यांनी एकदा MEME अशी कमेंट करा आणि फ्रँचायझी घेण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक आहे. टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स, प्रत्येक फॅमिलीचा अन्न वस्त्र निवारा झाला की टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स मित्रांनो ऑक्सिजन पेक्षा आजच्या काळाची गरज आहे. तर बेस्ट टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स कुठला आहे आपल्या फॅमिलीला सेक्युअर करून घ्या अगोदर लक्षामध्ये. त्यासाठी 5 नंबरची लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर त्या 5 नंबरच्या लिंकवर क्लिक करा, तुमचं नाव नंबर भरा, म्हणजे तुम्हाला टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स बद्दल डिटेलमध्ये आपली टीम मित्रांनो माहिती देईल. लक्षामध्ये. चला आपण परत भेटू मित्रांनो सोमवार, बुधवार, शुक्रवार रात्री 8 ते 8:30चा वेळ विसरायचा नाही. सोव्हरियन गोल्ड बॉन्ड SGB आपण NSE मध्ये पण बाय करू शकतो, BSE मध्ये पण आपण बाय करू शकतो.